खानदेशात कितीतरी दिवसापासून पावसाचा पत्ता नाही. पिकांची वाढ नीट झाली नाही. आता तर ते करपण्याची वेळ आली आहे. शेतकरी राजा हवालदिल झाला आहे. त्याची बिकट परिस्थिती या कवितेत नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांनी व्यक्त केली आहे आणि तीच रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे पावसाचा पत्ता नाही, पावसाचा पत्ता नाही. पावसाचा पत्ता नाही, पावसाचा पत्ता नाही, जीव दुःखी झाला रे झाला, कसं वाचवू मी आता उभ्या शिवाराला, उभ्या शिवाराला, पावसाचा पत्ता नाही. घाम गाळून शेतात मशागत केली, मशागत केली, घाम गाळून शेतात मशागत केली, मशागत केली, पावसाच्या आशेवर पेरणीही झाली, पेरणीही झाली, दगा दिला पावसाने, दगा दिला पावसाने, घाम वाया गेला, अहो घाम वाया गेला, कसं वाचवू मी आता उभ्या शिवाराला, उभ्या शिवाराला, पावसाचा पत्ता नाही. सणासुदीचे दिवस आले आणि गेले, आले आणि गेले, गोडधोड या घरात काही नाही झाले, काही नाही झाले, पोराबाळांची आबाळ, पोराबाळांची आबाळ, घोर ह्या जीवाला, घोर ह्या जीवाला, कसं वाचवू मी आता उभ्या शिवाराला, उभ्या शिवाराला, पावसाचा पत्ता नाही. वाट पाहुनी थकलो, पडेना पाऊस, पडेना पाऊस, वाट पाहुनी थकलो, पडेना पाऊस, पडेना पाऊस, असा कशा श्रावण, उदास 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 उदास, असा कसा हा श्रावण उदास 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 उदास. कसा गाऊ काव्यातल्या, कसा गाऊ काव्यातल्या रम्य श्रावणाला, रम्य श्रावणाला. कसं वाचवू मी आता उभ्या शिवाराला, उभ्या शिवाराला. पावसाचा पत्ता नाही. दया येऊ दे रे देवा तुझ्या लेकरांची, तुझ्या लेकरांची. दया येऊ दे रे देवा तुझ्या लेकरांची, तुझ्या लेकरांची. लाज राख थोडी तरी आमच्या घामाची, आमच्या घामाची. लाज राख थोडी तरी आमच्या घामाची, आमच्या घामाची. पोसायचं आहे मला, पोसायचं आहे मला अवघ्या जगाला, अवघ्या जगाला. कसं वाचवू मी आता उभ्या शिवाराला, उभ्या शिवाराला. कसं वाचवू मी आता उभ्या शिवाराला, उभ्या शिवाराला. पावसाचा पत्ता नाही, पावसाचा पत्ता नाही, जीव दुःखी झाला. कसं वाचवू मी आता उभ्या शिवाराला, उभ्या शिवाराला. धन्यवाद. धन्यवाद.